शिवलीलामृत हा एक प्राचीन ग्रंथ असून या ग्रंथातील कथा या स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडामधून घेतलेली आहेत. त्या कथा मी आपणास सांगत आहे. शंकराची महादेवाची उपासना करताना सर्व साहित्य बरोबर घ्यावे. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमश्रद्धेनं शिवाची महादेवाची यथासांग पूजा करावी व यानंतर महादेवाची एकतरी कथा ऐकावी असे शास्त्रात सांगितलेले आहे. या कथेमागे एक विचार दडलेला असतो, तो आपल्याला या कथेच्या माध्यमातून सांगितलेला असतो. तो विचार आपण घ्यावा ही भावना त्यामागे असते. अशी ही एक शिवलीलामृतातील कथा आज आपण पाहणार आहोत. अशा अनेक कथा आपणास या यूट्यूबच्या माध्यमातून ऐकावयास मिळणार आहेत. आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांना याची माहिती द्या, त्यामुळे त्यांनाही त्याचा लाभ होईल. चला तर मग आपण असे कथा आज पाहू. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, सुजन भक्त हो, शिवउपासनेतील सोमवारचे व्रताचे महत्त्व सांगणारी एक कथा मी तुम्हाला सांगतो. ती श्रद्धे भावनेनं श्रवण करा. पूर्वी आपल्या या आर्यव्रतामध्ये एक चक्रवर्ती राजा होऊन गेला. त्याचे नाव होतं चित्रवर्मा. तो हरिहराचा उपासक होता. शिव आणि विष्णू दोघांनाही समसमान मानून त्याची पूजापाठ करत होता. त्या राजाला अनेक पुत्राच्या पाठीवर एक सुंदर, सुशील आणि धर्मपरायण अशी कन्या झाली. तिचे नाव सीमंतिनी. या कन्येचा जन्मपत्रिकेनुसार वयाच्या 14व्या वर्षी तिच्या भाग्यात वैधव्य योग लिहिलेला होता. या वार्तेमुळे राजा राणी दोघेही फार चिंतित होते. अनेक वर्ष त्यांनी हे कटुसत्य सीमंतिनीपासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला. पण एकदा ही वार्ता सीमंतिनीच्या कानावर गेली, त्यामुळे ती फार दुःखी कष्टी झाली. पुढे जेव्हा एकदा याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रेयी हिची तिच्याशी गाठ पडली, तेव्हा राजकन्येनं मैत्रेयीस आपली व्यथा सांगितली. हा कुयोग टाळण्यासाठी काय उपाय करावा असं विचारला. त्यावेळी मैत्रेयीनं राजकन्येला सोमवार व्रत करण्याचं सांगितलं आणि ते सश्रद्धेने कर असं मार्गदर्शन केलं. त्यानुसार आपल्या जीवनातील हे भावी संकट दूर व्हावे, त्यातून आपली सुटका व्हावी, आपलं सौभाग्य अखंड राहावं यासाठी सीमंतिनीने ते सोमवार व्रत करण्यास प्रारंभ केला. पिता चित्रवर्मा याचा भगवान शिवशंकर याच्यावर दृढ विश्वास होता. शिवा उपासना करणाऱ्या आपल्या कन्येचं कधीच अकल्याण होणार नाही या प्रबळ श्रद्धेपोटी पित्याने सीमंतिनीचा विवाह निश्चित केला.
नैषध देशाचा राजकुमार चित्रांगद याच्याशी सीमंतिनीचा विवाह झाला. एक खास सणाच्या निमित्ताने चित्रवर्माने आपल्या लेकजावयाला आपल्याकडे खास राहावयाला म्हणून बोलावून घेतला. पुढे एकदा चित्रांगद हा शिकारीच्या निमित्ताने नगराबाहेर पडला. शिकार झाल्यावर तो यमुना नदीत नौका विहार करायला गेला असताना अचानक भीषण वादळ उठलं. चित्रांगदाची नौका नदीपात्रात उलटली आणि तो त्यामध्ये बुडाला. बराच शोध घेऊनही चित्रांगदाचा काही शोध लागला नाही. सर्वत्र एकच शोककळा पसरली. सीमंतिनीवर दुर्दैवाचा प्रचंड आघात झाला. ती अतिशय दुःखी कष्टी झाली. राजा चित्रवर्मावर प्रचंड आघात झाला. जावयाचे आणि तेही आपल्याकडे असताना असे नाहीसे होणे या दुःखाबरोबर या अपराधीपणाच्या भावनेनं तो अधिक खंतावला. त्याचे राज्यकारभारातून लक्ष उडाले. नेमक्या याच संधीचा भाऊबंदांनी फायदा उठवला व त्याच्या राज्यावर स्वारी केली. राज्य जिंकले आणि राजा राणीला बंदी करून तुरुंगात टाकले. इंद्रसेनालाही पुत्रवियोगाचे दुःख सहन झाले नाही. या सर्वात अशा कठीण परिस्थितीत सुद्धा शांत आणि स्थिर होती ती एकटी सीमंतिनी. मैत्रेयीच्या वचनावर आणि आपल्या भक्तीवर दृढश्रद्धा विश्वास असणारी सीमंतिनी ही त्याही अवस्थेत आपली शिवसोमवार व्रतपूजा निष्ठेनं करत होती. असे करताना एक नव्हे, दोन नव्हे तर 3 वर्षाचा काळ लोटला. तिकडे यमुनेत बुडालेल्या चित्रांगदाला नागकन्या पाताळ लोकात घेऊन गेल्या होत्या. पाताळ नगरीचा नागराज तक्षक याने त्या राजकुमार चित्रांगदाला पाहिले. मोठ्या आपुलकीने त्याचे आगत स्वागत केले. चित्रांगदाकडून जेव्हा तक्षकाला हे कळाले की चित्रांगद आणि त्याची पत्नी सीमंतिनी हे दोघे शिव उपासक आहेत, तेव्हा त्यास खूप आनंद झाला. त्याने चित्रांगदास मोठ्या आदराने आपल्या नगरीत ठेवून घेतले. मात्र चित्रांगदाच्या मनाला मात्र आपल्या स्वकीयांना भेटण्याची ओढ लागलेली होती. तो एकसारखा तक्षक नागराजाकडे परतीची परवानगी मागत होता आणि एक दिवस त्या मागणीचा स्वीकार करून चित्रांगदाला 12 हत्तीचे बळ, एक चिंतामणी, एक वेगवान घोडा आणि अनेक मौल्यवान वस्तू भेट देऊन त्याची बोळवण केली. इकडे नव्हे तर तक्षकाने तू कोणत्याही संकटकाली माझे स्मरण कर, मी तुझ्या सहकार्याला धावून येईल असे वचन देऊन त्याचा निरोप घेतला. शिवपूजनापूर्वी स्नानास यमुनेकाठी आलेल्या सीमंतिनीची आणि नदीपात्रातून त्या अश्वावर त्या अश्वासह वर आलेल्या चित्रांगदाची भेट झाली. पुनर्भेटीचा दोघांनाही अपूर्व आनंद झाला. आपल्या मागे काय काय घडले हे त्यास जेव्हा समजले तेव्हा नगररक्षकाच्या मदतीने गेलेले राज्य परत मिळवले. बंदिवान राजा राणीची सुटका केली. राजा आपल्या सर्व स्वकीयांना भेटल्यावर चित्रांगदाला अपूर्व आनंद झाला. पुढे चित्रांगद आणि सीमंतिनी यांनी सुखाने राज्य केले. इतकी कथा सांगून सूत म्हणतात की सृजन हो, सोमवार व्रतपूजेचा महिमा असा आहे. शिवा उपासनेने दुःखावर मात करण्याचे धैर्य, मनोबल जसे मिळते तसेच प्रारब्ध बदलण्याची शक्ती या व्रत उपासनेमध्ये आहे. यासाठीच प्रत्येक शिवभक्तांनी हे सोमवार व्रतपूजा अवश्य करावे. भगवान शिव सदैव अशा सद्भक्ताचे कल्याणच करतात. ओम नमः शिवाय. आपणही परमश्रद्धेनं अशा प्रकारचं हे व्रत करावं. ओम नमः शिवाय.